अपूर्णांकांचा भागाकार. कालचा टॉपिक होता अपूर्णांकांची अपूर्णांकांचा गुणाकार, आज आहे अपूर्णांकांचा भागाकार. हा टॉपिक मागच्या टॉपिकशी रिलेटेड टॉपिक आहे, त्यामुळे मागचं लेक्चर पाहून यायचं किंवा मागच्या लेक्चरची रिव्हिजन करून यायची, तर हा आपल्याला सोपा जातो. चला, अपूर्णांकांचा भागाकार पाहायचं, फक्त पहिलं फक्त पाहायचं. आता त्याने गणित दिलं एक छेद दोन भागिले तीन छेद चार. लक्ष द्या सर्वांनी, एक छेद दोन भागिले तीन छेद चार आलं. तर ही सोडवण्याची पद्धत, इथे काहीच खाडाखोड करायची नाही. पहिला अपूर्णांक, पहिला अपूर्णांक जसाच्या पहिला अपूर्णांक जसाच्या तसा लिहिणे, भागाकाराचे चिन्ह गुणाकार करणे, भागाकाराचे चिन्ह गुणाकार करणे, आणि या भागाकारानंतर म्हणजेच पहिल्या अंकानंतर कितीही अंक पुढे आले तर त्यांना काय करायचे, व्यस्त. गणिताच्या भाषेत, आपल्या भाषेत उलटे. उलटे म्हणजे काय, हा तीन वरती ना तर हा तीन खाली चार वर, म्हणजे तीन छेद चार आहे ना तर चार छेद तीन. म्हणजे दिसणारा भागाकार, दिसणारा अपूर्णांकाचा भागाकार आपण त्याला गुणाकारामध्ये कन्वर्ट करतोय. काय करतोय, गुणाकारामध्ये कन्वर्ट करतोय. आणि हे काल आपलं झालंय, कसं सोडवायचं तर चार एक सरळ सरळ, बेत्रिक बेदुनी बेत्रिक, गणिताचं उत्तर म्हणजे आपल्याला दिसणाऱ्या भागाकाराला अपूर्णांक गुणाकारामध्ये कन्वर्ट करायचंय आणि त्याचं उत्तर काढायचंय. जमेल? एक नाही जमलं तर दुसरं पाय, एक नाही जमलं तर दुसरं. असे आपण किती घेणार आहे, पाच. आणि मग सगळे बाकीचे तुम्ही सोडवायचे, काही प्रॉब्लेम नाही. पहा दुसरं गणित पहा, तीन छेद सहा भागिले चार छेद आठ. सर मी ते भाग दिला तर चालेल का? चालेल बिलकुल. कसं, तीन एक तीन दोन्ही. पण हे करण्याच्या अगोदर कन्व्हर्शन, पहिले कन्वर्ट करून घ्यायचं, मग भाग दे, रजनीकांत वापर का काटछेद वापर, बरोबर आहे की नाही. इथे भागाकारात जोपर्यंत आहे तोपर्यंत याला हात लावायचा नाही. तीन छेद पहिला अंक जसाच्या भागाकाराचा भागाकाराचा आणि दुसरा अंक उलटा, आपण म्हणणार उलटा, दिसणारा चार छेद आठ, आठ छेद चार. आणि आता तुला जे करायचंय ते तू कर. तीन एक तीन दोन्ही बे एक बेचोक, ओके. चार गेला एकास, म्हणजेच उत्तर. जर तुम्हाला असं वाटत असेल की एक एक, मग हा एक गेला एक गेला, उत्तर शून्य, तर चूक.
एकास एक जर आला मग आपल्याला वाटतं हा एक कट केला सर, हा एक कट केला तर उत्तर शून्य का? नाही, उत्तर शून्य नाही. भागाकारात उत्तर शून्य येत नाही. किती येतं? एक. बरं, मी असा लिहिला. आता आपला साधा भागाकार पण झालाय आणि पॉइंटचा भागाकार पण झालाय. शंभर भागिले शंभर. मग या गणितात उत्तर आपण कसं सोडवतो सर? वरचा शंभर गेला, खालचा शंभर गेला, मग काहीच उरलं नाही सर. कस काय उरलं नाही भाऊ? शंभर एक शंभर एक सर एक छेद एक. मग एक छेद एक याचं उत्तर शून्य येत नाही. किती येत रे? एक. कोणतीही संख्या वरती आहे आणि तीच संख्या खाली आहे तर त्याचं उत्तर कट होतं, पण उत्तर काय येतं? एक. आलं लक्षात? महत्वाचा पॉइंट आहे. दोन गणित समजावून सांगितले. गणित क्रमांक तीन कडे आपण जातोय. सोपं आहे एकदम, कारण काल आपण याचे पंचवीस तीस गणित सोडवले, बरोबर का? फक्त चिन्ह भागाकाराचं आहे, त्याला कन्वर्ट करून गुणाकारात घेऊन जायचं आणि सोडवायचं. चला थोडस कठीण घेऊ आता. तीन नंबरचं गणित, चार छेद बारा भागिले तीन छेद सात भागिले तीन छेद दोन. गणित हे चार छेद बारा भागिले तीन छेद सात भागिले तीन छेद दोन. सर आता काहीच नाही, तीच स्टेप काय? कन्व्हर्शन. पहिला जसाच्या तसा. आता मी खाली लिहितोय, तुम्ही पुढे पुढे जायचं वहीमध्ये. चार छेद भागाकाराचा, शाबास. आता हा एक नंतर बाकीचे सगळे कसे होतील? उलटे, म्हणजेच व्यस्त. हा पहिला फक्त जसाच्या तसा राहील, उलटा सात छेद तीन. परत भागाकार दिसला, परत भागाकार दिसला तर काय? परत गुणाकार, आणि याचा पण उलटा दोन छेद तीन. म्हणजे फक्त पहिला सरळ राहील, बाकी सगळे उलटे होतील. मग ते दोन अंकी असो, तीन अंकी असो, चार अंकी असो, पाच अंकी असो, फक्त पहिला कॉन्स्टंट राहील, बाकी सगळे उलटे होतील. मग आता हे सोडवणं आपल्यासाठी सोपं आहे. कसं घ्यायचं? चार एक चार त्रिक, बर जातोय भाग कुठे? सात एक सात दुनी चौदा, तीन तीन तीन, तीनाचा तीन वेळा बा, तीनचा घन शाबास, चौदा छेद सत्तावीस. हे आपल्या तिसऱ्या गणिताचं उत्तर असेल. कोणाकोणाला समजलं तीन गणितात? सर आता मी एकदम एक्सपर्ट झाला, आता मी सोडवतो. काही विशेष नाहीये. भागाकारचं चिन्ह दिसलं, गुणाकार करायचं आणि बाकीचे पुढचे सगळे उलटे करायचे. तीन गणित समजावून सांगितलेले आहे. चौथं गणित, चौथं गणित बेरीज मध्ये आपण काय करत होते रे? क्रॉस करत होते. वजाबाकीमध्ये गुणाकार मध्ये सरळ सरळ आणि भागाकार मध्ये पहिला जसाच्या तसा आणि भागाकारचा गुणाकार आणि बाकी सगळे उलटे. चार नंबरचं गणित पहा.
तीन छेद पाच भागिले सात छेद पाच भागिले तीन छेद चार भागिले दोन छेद तीन. सर गणित भरपूर मोठं आहे आणि कठीण पण आहे. कठीण आहे का ते? नाही. आपल्याला फक्त काय करावं लागेल? कन्वर्ट करावं लागेल. कन्वर्ट केलं की ते आपल्यासाठी सोपं होऊन जातं. तीन छेद पाच भागाकारचा उलटा पाच छेद सात भागाकारचा चार छेद भागाकारचा तीन छेद तीन गेला तीन गेला पाच गेला पाच गेला, काय काय उरलं? बे एक बे, बे दोन्ही चार, खाली फक्त सात उरलाय. हे बा हा कट झाला, हा कट झाला, हा कट झाला, वरती तीन दोन्ही आणि खाली फक्त सहा छेद सात. हे चौथ्या गणिताचं उत्तर. समजतंय? समजतंय का? मागच्या बेंचवर बस. दिसतंय ना सगळ्यांना मागून? बर, पाचवं गणित. परंपरा पाच गणितांची आहे. समजलं तुम्हाला दोन गणितातच आहे, पण मी तुम्हाला पाच सांगेनच, कारण त्याच्यानंतर मग तुम्ही मला काही काम करू देता नाही, है ना. पाच छेद सात भागिले तीन छेद चार गुणिले दोन छेद तीन. सर आपण तर भागाकार घेतोय, गुणाकार कस काय आला? पेपर सेटर आहे तो, भागाकार टाकीन, गुणाकार टाकीन, वजाबाकी टाकीन, त्यांना जे पटीन ते टाकतील. ते तू ठरव आता तुला काय डिसिजन घ्यायचंय, कसं घ्यायचं. पहा मग आता पहिला आकडा जसाच्या पहिला आकडा पहिला आकडा तिकडे जो रेताड विभाग बसलाय, रेताड ज्यांना ना ऊन लागतंय, वारा लागतोय ना पाणी लागतंय, म्हणजे वाळवंटी विभाग, ते लोक बी बोला, हेच हुशार होतील, हे भरती होतील, हे निघे जातील. इकडे वाळवंट काहीच उगवणार नाही, तिकडे बी उगवलं पाहिजे. बोला काय बोलायचं? गणपती बाप्पा. हा, गणपती बाप्पानी हे पहिला पाचास भागाकाराचा, शाबास. आता सर भागाकारानंतर जो बी आला तो चार छेद, व्यवस्थित पाय भाऊ, आता इथे टेक्निक आहे खतरनाक. पाच छेद सात दसाच्या तसा भागाकाराचा केला गुणाकार, याला उलटा केला कारण हा भागाकाराच्या नंतर आला चार छेद सर पुढे गुणाकार आहे, मग गुणाकाराचा काय बनायचा? हा गुणाकाराचा भागाकार होणार, गुणाकार जसाच्या, जर गुणाकार जसाच्या तसा आहे तर संख्या पण जशीच्या तशी, तिला उलटी करायची नाही.
जेव्हा भागाकार असेल तेव्हाच ती व्यस्त होईल. जर गुणाकार आला तर डोळे उघडे ठेवून जसच्या तस दोन छेद तीन. पाच गणित सांगितले, पण पाच मध्ये पाच वेगवेगळे प्रकार सांगितले. म्हणजे हे पाच गणित जे डेमोचे राहता याच्याच कडे जास्त लक्ष द्यायचं की काय होतंय, बरोबर आहे ना? आता सोडवायचं, हे तर आपलं कालच झालंय, कसं सोडवायचं पहा. जातोय भाग कोणाला? बिलकुल जात नाही सर. पाच चौक वीस दुनी शाबास, सात त्रिक एकवीस त्रिक चाळीस छेद त्रेसष्ट. काय केलं व्यवस्थित पाहून घ्या. पहिला जसाच्या तसा घेतला, भागाकारचा गुणाकार केला, भागाकार होता म्हणून त्याच्यानंतर जो अपूर्णांक आला त्याला उलटा केला. हा गुणाकार होता म्हणून गुणाकार जसा तसा, कारण गुणाकार चेंज होत, चेंज होणारा फक्त एकच आहे, चेंज होणारा फक्त भागाकार, बाकी जसेच्या तसे. मग आता हा गुणाकार जर आपण जसाच्या तसा घेतला तर हा अपूर्णांक सुद्धा जसाच्या तसा घ्यावा लागेल. म्हणजेच आता आपल्याला चारही डोळे उघडे ठेवावे लागतील. किती? दोन पेपर सेटरचे, दोन आपले. नाही तर चालते तो भागाकार आला ना, आबी उलटा आबी उलटा. इथं पाहायचं चिन्ह काय, इथे आता गुणाकार आलाय, बेरीज पण येईन येईन की नाही, ते तर आपण पुढे पाहणारच आहे. सध्या पुरता अपूर्णांकांचा समजला टॉपिक. देऊ दोन गणित देतो, तुम्ही सोडवा. दोन गणित देतो ते तुम्ही सोडवा, बाकीचे पुढे पुढे तुम्हाला भेटत चालते. देऊ पहिलं गणित. या गणिताला कोणी काळाकोड करणार नाही, याच्या पुढे कन्व्हर्शन मध्ये जायचं आणि तिथे काळाकोड करायची, याला कोणी काळाकोड करणार नाही. इथे बरोबर चिखून मारायचे आणि पुढे सोडवायचं, जेणेकरून आपल्याला होमवर्क साठी गणित भेटतील. दिसत नाही का रे? हा पुढे बस ना मग.
झालं झालं. चला सोडू. पहिला जसाच्या तीन छेद पाच, भागाकारचा चार छेद सात, भागाकारचा दोन छेद. हे झालं कन्व्हर्शन. चेक कर रे भाऊ, आलं का तू? आलं का? कोण सांगतो उत्तर? उत्तर कोण सांगत? हा मागे. हा चार छेद एकवीस रॉंग. हा तू सांग भाऊ. आठ छेद पस्तीस. ओके सर. सर तीन गेला, तीन गेला, जातोय काहीच जात नाही आता. चार दुनी आणि पाची साते. फॉल्ट. फॉल्ट कशाचा आहे? डोळ्यांचा, गुणाकाराचा नाही. एवढं सोपं. पुढे चुकलं भाऊ, गुणाकारात. चलो कन्वर्ट करायचं. पहिला जसाच्या. बरं असं चालेल का की सर आता ह्या तीन अपूर्णांकांमध्ये आपल्याला एक सारखा द्यायचा आहे, एक काय करायचं आहे जसाच्या, मग असं चालेल का सर? मला हा आवडत नाही, हा मी कॉन्स्टंट ठेवतो, चालेल का? नाही भाऊ, तसं चालणार नाही, असं चालणार नाही. जो सुरुवात करतोय, जो सुरुवात करतो आहे तोच फक्त कॉन्स्टंट पाहिजे, तोच फक्त कॉन्स्टंट पाहिजे. जर तुम्हाला वाटलं नाही सर मी इथून सुरुवात करतो, जसं आपण बेरीज मध्ये काय केलं, आपण कोणत्याही घराची बेरीज करत होते, वजाबाकी करताना करत होते, गुणाकार करताना तर आपण दुसऱ्याच्या घरात जाऊन त्याला काटून येत होते, तसं इथे चालणार. सुरुवात करताना तीन छेद चार हा जसाच्या तसा, बाकी सगळे उलटे, तीन छेद सात गुणिले सहा छेद चार. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ही भागाकाराचा अपूर्णांकाच्या गणित येईल तेव्हा इथे काटछाट पद्धत वापरायची नाही, जेव्हा आपण त्याला कन्वर्ट करू तेव्हा वापरायची. समजतंय? चला पहा मग आता काय काय कट होतंय. हा हा बेदुनी बेत्रिक होतंय काही नाही, तीनाचा घन चारीन जाते अठ्ठावीस दुनी, दुसऱ्या गणिताचं उत्तर सत्तावीस छेद छप्पन. ओके चला पुढे येत आहे तुमचे तीन गणित. पुसू का? अरे पुसू का?
बरोबर आले असेल तर तुम्ही बरोबर जात आहे, आणि जर चुकत असतील तर केमिकल लोचा होतो या समजायचं. केमिकल लोचा कोणासोबत होईल? जो विद्यार्थी रिव्हिजन करून येणार नाही, फक्त तोंड घेसनीत, फक्त तोंड घेऊन यायचं नाहीये, मागच्या लेक्चरची रिव्हिजन सोबत घेऊन येणे. जसं बाहेर जाताना आपण काय करतो, डबा घेऊन जातो ना, तसं मागच्या लेक्चरची रिव्हिजन. तीन नंबरचं गणित, तीन गणित दिलेले आहे. गणित लिहा, बरोबरची खून मारा, कन्वर्ट करा आणि लिहा. चला पटापट सोडवा. प्रयत्न असा करा की आपलं एक पण चुकलं नको पाहिजे. सांगू मागे हेमंत किती झाले? झाले ना? झाले का?
तिकडे चला सोडू. सदुसष्ट छेद पाच जसाच्या तसा गुणिले पंधरा छेद तीन. तीन एक तीना पाचे पाच गेला पाच गेला. उत्तर फक्त सदुसष्ट. मग कोणाचं उत्तर आलं असेल सदुसष्ट छेद एक, तरी पण तो बरोबर आहे, पण खालच्या एकला काही महत्व नाही. बरोबर आहे. चला दुसरं, दोन छेद पस्तीस गुणिले एकशे ऐंशी छेद सत्तर गुणिले शंभर छेद दहा. कन्व्हर्शन बरोबर आहे का? चेक करा तुमचं, बरोबर आहे. चला चेक करू. सत्तर एक, सॉरी सत्तर आहे ना, हा झिरो गेला झिरो गेला, हा इकडे एक झिरो गेला, इकडे एक झिरो गेला, हा पुढे जातोय, हा हे बघा पाच दुनी आणि पाची साते. आता वरती आणि खाली काही भाग जात नाहीये. सात सात साती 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 एकोणपन्नास, वरती अठरा दुनी छत्तीस दुनी बहात्तर छेद एकोणपन्नास. क्लिअर? आणि तिसरं तर शेवटचं सोपंच होतं, तीन छेद दोन गुणिले पाच छेद एक, पाच त्रिक पंधरा छेद दोन. येईन. चला पुढचे पाच गणित, पुढचे पाच गणित. आता सोडवलेले तीनचे तीन कोणाकोणाचे बरोबर आहे? कारण मी आता पॅटर्न चेंज करतोय, थोडस कठीण करतोय, चालेल का? बर, चेंज करू करू का? चला सहा नंबरचं गणित. तीन गणित इथे दिलेले आहे, तीन तीनच्या फॉर्म मध्ये चालू, कारण आपल्याला कन्व्हर्ट करायला सोपं जाईल.
सिरियस घ्या थोडं. झाले का रे? झाले? झाले का? पहिले आपण उत्तर पाहून घेणार आहे आणि मग सोडून दाखवतो. कोण सांगतो उत्तर? हा प्रमोद, पहिलं म्हणजे सहा नंबरचं नऊ छेद चाळीस, नऊ छेद चाळीस, नऊ छेद चाळीस. पुढचं सांग सांग. हा सेवन का? अठरा छेद सात, अठरा छेद सात. कोण कोण चुकलं? ओके ओके, अठरा छेद सात. आणि हे शेवटचं सत्तेचाळीस छेद सत्तावीस छेद पंचावन्न. बरं, आता आपण सोडू. आता थोडस चेंजेस होतं, जास्त नाही. पहा, तीन छेद पाच जसाच्या तसा गुणिले तीन छेद चार आणि गुणाकार होता म्हणून जसाच्या तसा दोन छेद चार. सोपं होतं इथं. बे एक बे दुनी जाते काही, तीन त्रिक पाच चौक वीस दुनी नऊ छेद चाळीस. करेक्ट करेक्ट. पुढे तीन छेद दोन. सर सुरुवातीलाच गुणाकार आला, आला तर आला, नियम आपल्याला पाठ आहे. तीन छेद दोन गुणिले उलटा होईल का? उलटा होणार नाही. उलटा केव्हा होतो? जेव्हा भागाकार असेल तेव्हा. म्हणून जसाच्या आठ छेद चार. भागाकार आला रे, भागाकाराचा गुणाकार आणि हा व्यस्त सहा छेद सात. चला द्या भाग. चार एक चार, चार दुनी आठ, दोन गेला दोन गेला, तीन सक छेद झालं अठरा छेद सात हे उत्तर असेल. पुढे नऊ छेद पाच गुणिले, अरे लिहितोस कशाले, नाही सर लिहा, लिव चार छेद चार परत गुणिले तीन छेद अकरा. आता कोड हा? मग जर एक आकडा वरती आणि खाली सारखा आहे तर लिहिसन काही फायदा नाहीये. नऊ त्रिक आणि अकरा पाचे झालं झालं. चला आठ झाले. चला पुढे दोन. हा ऐंशी बी झाले असते काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त गणित जमलं पाहिजे. आणि गणित केव्हा जमेल? जेव्हा आपण जास्त प्रॅक्टिस करू. चला नऊ नंबरचा गणित. शांती. ज्याचा झाला तो हातवरती करेन. पहिल्याच उत्तर सेवन एक्स टू सेवन, सहा छेद सात, सिक्स एक्स टू सेवन, सहा छेद सात.
अनुमोदन द्यायचं लगेच. येस, बरोबर आहे. अनुमोदन जेव्हा लोकसभेमध्ये एखादं विधेयक पारित होतं तेव्हा लोक काय करतात, त्याला अनुमोदन देतात, आमचा जाहीर पाठिंबा आहे. तसं सहा छेद सातला पाठिंबा आहे का तुमचा? का पाठिंबा काढताय? दहा, नऊ छेद, व्हेरी गुड, नऊ छेद.